जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगाव आणि अक्षय प्रतिष्ठान आयोजित जालगाव महोत्सव 2024च्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात श्रीफळ वाढवून आणि मान्यवरांचे सत्कार करून झाले. यानंतर दुसऱ्या दिवसाचे खास आकर्षण असलेल्या निहारिका प्रॉडक्शनच्या वारी या नाट्यप्रयोगाला सुरुवात झाली. स्थानिक कलाकारांना संधी मिळावी या हेतूने सरपंच अक्षय फाटक यांनी हे व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याचे सांगितले. या नाट्यप्रयोगामध्ये आनंद प्लसच्या 25 कलाकारांनी सहभाग नोंदवला होता. वारीमधील विविध प्रसंगामधून देव माणसांमध्ये शोधा हा महत्त्वपूर्ण संदेश यातून देण्यात आला. याचे दिग्दर्शन आनंदकुमार पिल्ले यांनी केले. कलाकारांनी फारच सुंदर अभिनय करून रसिक प्रेक्षकांची मने जिंकली. संपूर्ण मैदान प्रेक्षकांनी भरले होते. यातील कलाकार दिग्दर्शक आनंदकुमार पिल्ले, निहारिका प्रॉडक्शनची संपूर्ण टीम, आनंद प्लसची संपूर्ण टीम यांनी जालगाव महोत्सवाच्या आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले.
फनी. फनी नाही, Sunny. And what's your name?
My name is Chan.
छान, तू का आलायस वारीला?
आलो नाही, येतो. मी दरवर्षीच वारीला येतो. I love वारी.
पण तू काय येतोस वारीला?
वारीला सर्वजण खुल्या गोविंदाने राहतात, एकमेकांना भेटतात, एकमेकांशी प्रेमाने वागतात, एकत्र जेवतात आणि मग त्यांना त्यांचा देव भेटतो, विठ्ठल.
अरे विठ्ठल नाही रे, Vitthal. Pandurang.
Okay, sorry, sorry. Vitthal, Vitthal, Panduranga.
Pandurang.
Pandurang.
अरे Pandurang.
Okay, I understand. Pandurang.
Yes, right. त्या विठ्ठलाची भक्ती. अहो, जो देव स्वतःला पुजाऱ्याच्या तावडीतून सोडवू शकत नाही, तो स्वार्थी भक्तांच्या मदतीला कधी धावणार? कसा धावणार?
चला मुलांनो, आपण निघूयात. आपल्याला चंद्रभागेला जायचंय. चला.
काय करतोयस?
जागा शोधतोय. ए, काय करतोय?
जागा शोधतोय.
कोणीच दिसत नाही. चल, इथेच सोडूया.
तेच सोडूया.
इथेच, इथं कोण नाही, इथंच सोडूया.
इथे ना, इथे.
इथे.
अरे, गाडी अडकली वाटतं.
अरे चला मुलांनो.
हो बाई, घ्यायचंय प्रसाद तर घ्या, नाहीतर व्हा बाजूला. उगाच ज्ञान सांगू नका. वारी म्हणजे सीझन असतोय आमचा पैसे कमवायचा. नग असेल काय तर व्हा बाजूला, मागं गिराईक अडलंय माझं.
चला मुलांनो, नको आपल्याला हार, आपण निघूयात, चला.
हो.
हिची कुठे बी जा, पैसे खरेच लागणार. कुठल्या बी दुकानात जा. तुम्हाला पाहिजे असेल तर तुमचे मोबाईल चपल्या इथे ठेवा, नाहीतर व्हा बाजूला, मागं गिरायक आलंय माझं, व्हा बाजूला.
चला मुलांनो, नको.
हिची.
वडाळा इथल्या मंदिराच्या दाराशी आमचं हार फुलांचं दुकान होतं. माझे आई बाबा रोज सकाळी आमच्या घरातून निघायचे, तिथे हार फुलांचं दुकान लावायचे, रात्री माघारी यायचे. एकादशीला मंदिरात खूप गर्दी असते, म्हणून त्या दिवशी आई बाबा मलाही घेऊन गेले होते.
या लवकर.
अहो बाई, पण गाभाऱ्यात तर विठ्ठलच दिसत नाहीये.
अरे असा कसा दिसत नाहीये विठ्ठल? मला दिसतोय, सगळ्यांनाही दिसतोय, मग तुम्हाला कसं दिसत नाहीये विठ्ठल?
अहो बाई, नाही, तुम्हीच पहा, इथे नाहीये विठ्ठल.
अरे मुलांनो, इथे नाही, तुमच्या मनात. आता पहा, डोळे बंद करून तुमच्या अंतरंगात पहा, तिथे आहे करा विठ्ठल. दिसला का?
हो बाई, दिसतोय, दिसतोय आता.
रुक्मिणी, तुला दिसला का ग विठ्ठल?
हो बाई, दिसला.
नमस्कार. 26-27 जानेवारी ह्या दिवशी जालगाव महोत्सव होता. तर 27 तारखेला आमचं वारी हे नाटक बसवलेलं आनंद सरांनी. तर त्या नाटकाची प्रॅक्टिस आम्ही गेले 15 दिवस करत होतो. तर त्या प्रॅक्टिसमधून आम्हाला वेगवेगळे अनुभव आले, ओरडासुद्धा पडला, मज्जासुद्धा आली. तर आनंद सरांनी जे हे नाटक बसवलेलं त्याला रसिका प्रेक्षकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. खूप रसिक प्रेक्षक भावूकसुद्धा झाले. त्यानंतर विंगेत युथ त्यांनी आम्हाला खूप चांगली प्रतिक्रिया दिली, आमचे कौतुक केले. त्यासाठी सर्व रसिक माईबाबांचे निहारिका प्रोडक्शन्सतर्फे मी आभार मानतो.
नमस्कार. जलस्वराज्य ग्रामपंचायत आणि अक्षय प्रतिष्ठान यांनी आयोजित केलेल्या जालगाव महोत्सवामध्ये आम्ही निहारिका प्रोडक्शनचे सगळे कलाकार यांनी वारी हे नाट्य सादर केलेलं. या नाटकात वारीमध्ये येणारे चांगले वाईट असे सर्व अनुभव आम्ही दाखवायचा प्रयत्न केलेला. आमच्या रसिक प्रेक्षकांनी आमच्या या नाटकाला भरभरून प्रतिसाद दिला. एखादा काकू तर येऊन मला असं बोलल्या की तुझ्यात मला खरंच विठ्ठल दिसला. या सगळ्या कौतुकांनी आम्ही सगळे एकदम खुश झालो. आमचं वारी हे नाटक वारीमधले सगळे अनुभव प्रेक्षकांना दाखवून देईल अशी आमची अपेक्षा होती आणि ते खरंही ठरलं. या नाटकाला आम्हाला सादर करून देण्याचा एक संधी जलस्वराज्य ग्रामपंचायत आणि अक्षय प्रतिष्ठान यांनी दिली, यांच्यासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार. आम्ही वारी हे नाटक सादर केलं होतं. हे नाटक सादर करण्यासाठी आमच्या सर्व छोट्या बालकलाकारांनी आम्हाला मदत केली आणि जलस्वराज्य ग्रामपंचायत आणि अक्षय प्रतिष्ठान ह्यांनी खूप मदत केली आम्हाला तेच नाटक प्रस्तुत करण्यासाठी. ह्यासाठी सर्वांचे आभार आणि सर्व रसिकांचे सुद्धा आभार की त्यांनी आम्हाला भरभरून प्रेम दिलं. निहारिका प्रोडक्शन आणि आनंद प्लस यांचेसुद्धा आभार.
जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगाव आणि अक्षय प्रतिष्ठान यांनी आयोजित केलेले जालगाव महोत्सवात आम्ही वारी हे नाटक सादर केलं होतं. आम्हाला सगळ्यांनी खूप सपोर्ट केलं. आम्ही खूप मजा केली आणि खूप चांगला एक्सपिरियन्स होता आम्हाला व सगळ्या बालमित्रांना पण चांगला एक्सपिरियन्स होता. यासाठी सगळ्यांचे आभार.
जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगाव आणि अक्षय प्रतिष्ठाननी आयोजित केलेलं हे जालगाव महोत्सवमध्ये आम्हाला खूप मजा आली. यामध्ये आम्ही वारी हे नाटक सादर केलं, ते सगळ्यांना खूप आवडलं. आम्हाला एक नवीन एक्सपिरियन्स आला. नाटक सादर करताना आम्हाला खूप गोष्टी अनुभवल्या. आम्हाला खूप मज्जा आली आणि खूप आनंदही झाला. ऑर्गनायझर आणि सगळ्यांचे आभार.
जालगाव महोत्सवात आम्ही वारी हे नाटक सादर केलं. 10 ते 12 दिवस आम्ही रिहर्सल केली. त्यात आम्हाला खूप मजा आली. खूप खूप गोष्टी आम्हाला शिकायला भेटल्या. ऑर्गनायझर्सना खूप आभार आणि सर आणि मॅडमना पण खूप आभार.
जलस्वराज्य ग्रामपंचायत आणि अक्षय प्रतिष्ठान यांच्या जालगाव महोत्सवात आम्ही वारी हे नाटक सहभागी केलेलं. ते 10-15 दिवस आम्ही या नाटकाची प्रॅक्टिस केली. नंतर तो दिवस उजळला. त्या दिवशी आम्ही एक सुंदरसं नाटक केलं. तेव्हा सगळ्यांना हे नाटक सगळ्यांना आवडलं. सगळ्यांनी नाटक खूप छान झालं असं सांगितलं. त्यांचं मी आभार मानते.
नमस्कार. जालगाव महोत्सवात आम्ही वारी नाटक सादर केलं होतं. सगळ्यांना ते नाटक खूप आवडलं. गेली 10-15 दिवस आम्ही प्रॅक्टिस करत होतो. खूप गप्पा गोष्टी झाल्या, खूप मजा आली, खूप चांगला एक्सपिरियन्स आला. ऑर्गनायझर्स आणि सर मॅडम यांचे खूप खूप आभार.
नमस्कार, मी निहारिका आनंदकुमार पिल्ले. जालगाव महोत्सवामध्ये आम्ही वारी हे नाटक सादर केलं होतं. त्यामध्ये आमच्या आनंद प्लसच्या 25 कलाकारांनी खूप सुंदर असं नाटक सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. प्रेक्षकांनी तर आमच्या ग्रीन रूममध्ये येऊन आम्हाला पोचपावतीसुद्धा दिली आणि आमच्या संपूर्ण टीमचे कौतुक केले. काही प्रेक्षकांच्या तर डोळ्यात अश्रू आले होते, म्हणून त्यांना बघून मलाही अश्रू आले होते. आमचं नाटक खूप आनंदात झालं होतं. त्यामुळे जलस्वराज्य जालगाव ग्रामपंचायत आणि अक्षय प्रतिष्ठान यांना मनापासून आभार आणि निहारिका प्रोडक्शन आणि आनंद प्लसच्या कलाकारांचेही खूप आभार. धन्यवाद.